Welcome to my channel. कशा आहे तुम्ही?
कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना?
मस्त आहे ना? Vidya's लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे.
आणि आज आम्ही चाललो आहे पुष्पा 2 बघायला. तर चला, नेत्रा मॅडम तर शाळेत गेली आहे, तिचं हाय ॲन्युअल डे उद्या, तर तिला 12:30 वाजताच बोलवलं, पण आम्हाला तिला घेऊन जायचं आहे, कारण ती पण बोलते मी पण येणार करून. तर 2:30चा शो आहे मेन गोष्ट पुष्पा 2. तर चला जाऊया आता, बघूया तरी. पुष्पा 1 बघितलं आहे मी नाही, आता पुष्पा 2 कसं आहे. आणि खूप फेमस, म्हणजे खूप बोलतात ते चांगला पिक्चर आहे, चांगला पिक्चर आहे. आम्ही पहिल्याच दिवशी गेलो असतो, पण आपला पहिला गुरुवार होता.
आता तू कशाला आली इकडे? तुला शाळेत थांबता येत नाही? इथे फोन केला, तिकडे फोन करता येत नाही तुला?
आलो आम्ही पिक्चर बघायला.
के लिए कॉल करें 1800112356।
नेत्रा पप्पाचे वर्ड ऐकले तिने. चल चल, सावकाश पकड, पप्पाला दे. तर चला आता रात्रीचे वाजले 8 आणि स्वयंपाक घेते करून. तर आज मी करणार आहे पापडीची भाजी. तर मी चला तुम्हाला पण दाखवते रेसिपी पापडीची भाजी मी कशी बनवते. मेन गोष्ट साधी सिंपल आहे, तरी पण मी चला दाखवते तुम्हाला. तर चला आता पापडीची भाजी. तर सर्वात पहिला मी पापडीची भाजी करायच्या आधी पापडी आधी साफ करून घेतलेली आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतले. इथे मी 4 चमचे तेल टाकले, त्याच्यानंतर मी राई जिरा टाकले, एक अख्खा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो तेलामध्ये आधी फ्राय करून घेतला. अख्खा टॅमॅटो घेतला आहे, तो पण बारीक चिरून घेतला आहे. कढीपत्ता मी टाकायला विसरलेली राई जिऱ्यानंतर, त्यामुळे मी आत्ता टॅमॅटोमध्ये टाकला आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतली अर्धा चमचा, त्याच्यानंतर तेलामध्ये फ्राय करून घेतले. आता मी सर्व मसाले टाकणार आहे, तेवढे मसाले आपल्याकडे आहे तेवढे मसाले मी टाकले, म्हणजे मिरची पावडर, मालवणी मसाला, हळद, धनिया पावडर, गरम मसाला. सर्व मसाले ॲड केल्यानंतर तेलामध्ये परत फ्राय करून घ्यायचे, सर्व मसाले एकत्र करायचे. आणि त्याच्यानंतर मला म्हणजे पापडी धुतलेली आहे ती सर्व त्याच्यामध्ये टाकायची, मिक्स करून घ्यायची. गरम पाणी मी एका साईडला करून ठेवलेलाच होता, तो अंदाजनुसार ते टाकला.
थोडं चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्याच्यानंतर झाकण लावून ठेवते 5 मिनटासाठी. 5 मिनटानंतर परत भाजी बघायची आपली झाली आहे की नाही. तर इथे भाजी थोडी नाही झाली आहे, कारण थोडंसं पाणी आहे, तर मी पाणी थोडं आटवते. त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकले आणि फक्त 1-2 मिनटासाठी परत झाकण लावून ठेवणार आहे. इथे भाजीच होते तोपर्यंत मी इथे कढीची तयारी करते. कढी म्हणजे दही आणि चण्याचं पीठ हे थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. छोटंसं टोप ठेवलं आहे. त्याच्यानंतर मी लसूण ठेचून टाकणार आहे, मिरची टाकणार आहे आणि राई जिरा कढीपत्ता याची फोडणी देणार आहे. इथे मी मिक्सरमध्ये बारीक करूनच घेतलं आहे. थोडं चवीनुसार हळद टाकले, ते मिक्स केले. थोडं अंदाजनुसार आम्हाला केवढा पाहिजे तेवढी ठेवणार आहे कढी. इथे एका साईडला माझी भाजी झाली आहे आणि इथे कढीसुद्धा होतेच आहे. तर कढी व्हायच्या आधी चमच्याने मिक्स करायला लागते कढी येईपर्यंत, त्यामुळे तसंच मिक्स करत बसले मी. आता मी मीठ आणि कोथिंबीर थोडीशी कढी आल्यानंतर ती कढीसुद्धा होईलच. इथे कढी होतेच आहे तोपर्यंत मी उरलेली छोटी मोठी भांडी आहे ती एका साईडला घासून घेते. परत मला एक डबा भातसुद्धा लावायचं होतं. मी भात लावायच्या आधी कसं तांदूळ ना स्वच्छ धुवून घेते आणि 5 मिनटासाठी ना त्याच्यात पाणी वतून ठेवते, म्हणजे थोड्या वेळाने कुकरमध्ये लावता येईल. इथे कढी झाली आहे, तांदूळसुद्धा धुवून ठेवले आणि भाकरी घेते करायला.
चला आता जेवण झालंय आणि मी जेवणसुद्धा घेतलंय. मला जोरात भूक लागलेली होती. आम्ही गेलेलो होतो पुष्पा 2 पिक्चर बघायला, पण खरंच खूप सुंदर पिक्चर आहे, भारी पिक्चर आहे. नक्की तुम्ही पण जावा आणि बघा पुष्पा 2.
नाही.
मी झुकेगा नाही साला असं.
आता दोन्ही हाताने करतो. पार्ट 3 मध्ये तिसरा हात पण येईल.
आणि मेन गोष्ट, उद्या लवकर उठायचं आहे. उद्या नेत्रा मॅडमचा ॲन्युअल डे आहे. आम्ही नेत्रा मॅडमला पप्पांना रस्त्यातच वरडले है ना नेत्रा, आणि वरडण्यासारखं करते. आम्हाला सांगितले 2 वाजता या मला शाळेत घ्यायला, आणि 2:30चा पिक्चर होता. आम्ही तिला गेलो आणायला आणि ती शाळेतच नव्हती. बघते ती मैत्रिणी बरं आली अर्ध्या रस्त्यात, आणि तेव्हा आम्हाला फोन करून सांगते की मी अर्ध्या रस्त्यात आले. मी पण वरडली असती, पण तिचे पप्पाच वरडले म्हणून मी गप बसली. आणि नाही वरडायला पाहिजे होतं तसं, चार चौघात सर्व बघतात, बरं वाटत नाही. पण तेव्हा राग पण होता तेवढा, एक तर 2:30चा शो होता, जायचं होतं घाई गडबडीत. तर ठीक आहे. आणि हिचा ॲन्युअल डे आहे उद्या. उद्या आम्हाला किती वाजता गं? 11:30 वाजता ना?
मला 12, तुम्हाला 12, मला 11:30.
हिच्या शाळेचे एकले नखरे आहे. अगं तू 11:30 वाजता ना परत एवढ्या लांबसून आम्ही परत घरी कशी येणार?
ते 11 वाजता निघायचं का सगळ्यांना?
हां, पोचायला तिथे अर्धा तास लागेल.
तर उद्या नेत्रा कितीतरी <laughs> वर्षानंतर स्टेजवर नाचणार आहे. मला स्वतःला तिला बघण्यासाठी मी खूप
मी कधी पहिलीत केला होता, पहिलीत पण सिनियर केजीत केला होता.
सिनियर KGमध्ये ती तेव्हा नाचली, म्हणजे नाटक केलेला होता आणि तेव्हा आम्हीच गेलो नाही बघायला. मेन गोष्ट मला पण तेवढं काय समजलंच नाही. मला वाटलं की असं कपडे बिपडे घालून ना काहीतरी असेल शाळेत, पण नाही, तो नाटक होता तिचा आणि तो मी मिस केला मेन गोष्ट. आता नेत्रा मी मिस नाही करणार. आता नेत्राचा हा नाटक, नाटक नाही, डॅन्स आहे, तो मी बघणार आहे नेत्रा कशी नाचते. मेन गोष्ट नेत्राला छान नाचता पण येतं, ॲक्टिंग पण करता येतं, पण ती काय माहिती ती लाजते मधी मधी. आणि चला मग आता जेवण बनवलं आहे, मिस्टर आले जेवतात आहे. आणि मी आज काय एवढं ब्लॉगमध्ये काय तुम्हाला दाखवलं नाही, फक्त पापडीची भाजी आणि कढी बनवली. परत त्याच्यानंतर मी भाकऱ्यासुद्धा बनवल्या, पण भाकऱ्या आता तुम्हाला दाखवण्यासारखं <laughs> नाही आहे, संपल्या भाकऱ्या. आणि भाकऱ्या मला एकदम व्यवस्थित येत नाही, त्यासाठी मी जास्ती काय त्याचा व्हिडिओ करते. मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुष्पा 2 नक्की बघा.